नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियल खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. टोटल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो आणि तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये एक व्हिडिओ मिळेल. त्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट जर कन्स्ट्रक्शन असेल तर लेबर खर्च किती येऊ शकतो, सेंटरिंग काम असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल, टाईल बसवण्याचं काम असेल, इलेक्ट्रिकल पेंटिंग काम, सर्व कामाच्या लेबर खर्चाबद्दल व्हिडिओ तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये फक्त मटेरियल खर्चाबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. माहिती सुरू करण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचं बाराशे स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यासाठी तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत, जसे प्लंबिंग मटेरियल असेल, electrical material, painting material, steel, cement, वाळू कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो मित्रांनो. पण एक तुम्ही आजचा जर व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो. तुम्हाला अंदाज येण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. चला सर्व माहिती तुम्हाला सांगतो, पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट पाचशे ते साडेपाचशे बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. आपण पाचशे रुपये सिमेंट धरूया लागणार आहे टोटल. आणि सिमेंट बॅग खरेदीची आपण किंमत एक सरासरी चारशे रुपये धरूया. चारशे रुपयाच्या आत तुम्हाला सिमेंट बॅग मिळेल, पण आपण एक सरासरी चारशे रुपये धरूया. पाचशे बॅगचे झाले चारशे रुपयाच्या रेटनुसार दोन लाख रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? स्टील चार हजार किलो ते साडेचार हजार किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. जसा तुमचा प्लॅन असेल त्याप्रमाणे अवलंबून आहे, पण नॉर्मली या रेंजमध्ये लागू शकतं. चार ते साडेचार हजार किलोच्या आसपास तुम्हाला स्टील लागू शकतं बाराशे स्क्वेअर फूटच्या कन्स्ट्रक्शनसाठी. आपण चार हजार धरूया. आता स्टीलचा खरेदीचा रेट आपण पंच्याहत्तर रुपये धरूया. आता मार्केटमध्ये तुम्ही ज्यावेळेस स्टील खरेदी करण्यासाठी जाणार आहात त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत, पण आपण एक उदाहरणासाठी पंच्याहत्तर रुपये स्टीलचा रेट धरूया. चार हजार किलोचे झाले तीन लाख रुपये. त्यानंतर आपल्याला बांधकामासाठी सँड किती लागणार आहे, बांधकाम आणि आर सी सी कामासाठी सँड किती लागणार आहे, पंधरा ते सोळा ब्रासच्या आसपास आपल्याला टोटल कामासाठी सँड लागणार आहे. सँडचा आपण खरेदीचा ब्रासचा रेट सहा हजार पाचशे रुपये धरलेला आहे. पंधरा ब्रासचे झाले सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये. त्यानंतर आपल्याला प्लास्टरसाठी सँड लागणार आहे. टोटल प्लास्टर करण्यासाठी सात ते आठ ब्रासच्या आसपास आपल्याला लागणार आहे प्लास्टर सँड. प्लास्टर सँडचा खरेदीचा आपण ब्रासचा रेट आठ हजार ब्रास धरलेला आहे. आपल्याला लागणार आहे सात ब्रास, त्याचे झाले छप्पन्न हजार रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आर सी सी कामासाठी, तेरा ते चौदा ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे. खडीचा खरेदीचा आपण ब्रासचा रेट पाच हजार रुपये धरलेला आहे. तेरा ब्रासचे झाले पासष्ट हजार रुपये. त्यानंतर वीट किती लागणार आहे? बाहेरील बांधकाम जर नऊ इंची असेल आणि आतील बांधकाम जर चार इंची असेल तर वीस ते एकवीस हजाराच्या आसपास विटा लागू शकतात. आपण वीस हजार विटा धरूया. आता एका विटाची खरेदीची किंमत आपण आठ रुपये धरलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण आपण उदाहरणासाठी आठ रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे. वीस हजार विटांचे झाले एक लाख साठ हजार रुपये. त्यानंतर आपल्याला स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येणार आहे? मित्रांनो, तुमच्या सर्व रूममध्ये टाईल्स बसवणार आहेत, बरोबर का? त्यानंतर जिना टप्पेवरती तुम्ही ग्रेनाइट बसवणार असाल, किचन असेल किचनवरती ग्रेनाइट असेल किंवा चौकट खिडक्या तुम्ही फ्रेम जर ग्रेनाइटमध्ये बनवणार असाल तर मित्रांनो हा खर्च एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. आता तुम्ही कोणत्या क्वालिटीचं मटेरियल वापरणार आहेत, ग्रेनाइट असेल किंवा टाईल्स असेल त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो मित्रांनो, पण नॉर्मली एक लाख तीस हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. त्यानंतर डोर विंडो स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? डोर विंडो स्लायडिंगसाठी एक लाख वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. तुमचं बाराशे स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यामध्ये डोर किती आहेत किंवा खिडक्या किती आहेत, स्लायडिंग किती आलेलं आहेत किंवा तुमचा जो मेन दरवाजा आहे तुम्ही कोणत्या क्वालिटीचा खरेदी केलेला आहे त्यावरती खर्च डिपेंड असतो मित्रांनो. पण एक नॉर्मली एक लाख वीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक अंदाज लागणार आहे की टोटल किती खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला प्लंबिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो? प्लंबिंग कामासाठी नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता प्लंबिंगच्या सुद्धा मटेरियलवरती रेट अवलंबून आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण प्लंबिंग मटेरियल मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळेस वेगवेगळ्या क्वालिटीचं वेगवेगळे रेट आहेत, पण नॉर्मली एक नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो प्लंबिंगच्या मटेरियलसाठी. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ येऊ शकतो? इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी ऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंगच्या मटेरियलसाठी पंच्याऐंशी हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला एक अंदाज लागणार आहे बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर टोटल मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर तेरा लाख त्र्याऐंशी हजार खर्च येणार आहे. म्हणजे एक सरासरी चौदा लाख रुपये तुम्हाला लागणार आहेत मटेरियलसाठी बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर. समजलं मित्रांनो? पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लेबर खर्चाबद्दल माहिती मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.